मला तर इलेव्हन ने स्क्रिप्ट सांगितलंली मॅनेजर मॅनेजर या कोलीवर याची जान माझीच वर्दी र कोण रयो हो? या हँसम दिसतो कोण र काय रे तू कुठचा कोण कौन? कोण आहे हा किती बडबड करतोय व्हाट्स इज प्रॉब्लेम एक्सक्यूज मी कोणी आहे का इकडे प्लीज हॅलो हॅलो मी आहे नाही इथं माझ्याशी बोल ऐ आए... एक्सक्यूज मी जरा इकडे बघा मला माझी जागा बदलायची आहे त चेंज दिस प्लीज अरे भूल झाला जागा फूल फुल जाम गर्दी जाम अय अर्रा अर्रा का आता मांडीवर बसतो का तू सर्राक ना सर्राग अर्रा सर्राक ए तुला माहित नाही मी कोण आहे सभ्य भाषेत बोलायचं माझ्याशी ग्रॅज्युएट आहे मी पुण्याचा कळलं का नाही कळला पण बस आता सो